नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या चॅनेलवर विविध पिकांची सविस्तर माहिती देत असतो आणि त्याचा आपल्या शेतकऱ्यांना चांगला फायदा होत आहे. तशा आम्हाला कमेंटसुद्धा येत आहेत की सर, चांगल्या प्रकारे माहिती मिळत आहे, तुम्ही आता ह्या विषयावर माहिती द्या किंवा बरेच असे टॉपिक किंवा गोष्टी सजेस्ट केल्या जात आहेत. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता आजचा आपला जो टॉपिक आहे चिंच लागवड, त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, चिंच म्हटलं तर उष्णकटिबंधा बंदीय फळाचं झाड आहे. आता ह्याचं जर ओरिजिन बघितलं तर आफ्रिकेमधलं आहे आणि त्यानंतर आता याची लागवड थायलंड असेल, भारतामध्ये असेल किंवा सिंगापूर, मेक्सिको अशा विविध देशांमध्ये आता याची लागवड शक्य झालेली आहे आणि शेतकरी करत आहेत. आता आपल्या महाराष्ट्राबद्दल सांगायचं म्हटलं तर बऱ्याच तालुक्या जिल्ह्यामध्ये आता आपली चिंच लागवड झालेली सुद्धा आहे आणि ती यशस्वीरित्या आता त्याचं उत्पादन पण शेतकरी घेत आहेत. आता तुम्ही काही फोटो व्हिडिओ साईडला बघू शकताय की कसं एक ते दोन वर्षामध्ये आपल्याला झाडांची वाढ कशी झालेली आहे आणि उत्पादन कशा प्रकारे येत आहे. तर चला मित्रांनो, आता पहिली गोष्ट चिंच म्हटलं तर चिंचेमध्ये बऱ्याच जाती आहेत. आता त्याच्यामध्ये पी के एम वन असेल, प्रतिष्ठान, शिवाई, अजंठा इत्यादी. तर आता चिंच म्हटलं तर आंबट गोड चिंच येते आणि गोड चिंच जी आहे ती व्हरायटी वेगळी आहे. पण आपण जर कमर्शियल विचार करत असेल तर आपल्याला आंबट गोड चिंचेचाच विचार करावा लागेल आणि त्याची लागवड करावी लागेल. आता ह्याच्यामध्ये आंबट गोड चिंचेमध्ये म्हटलं तर प्रतिष्ठान, शिवाई, पी के एम वन ह्या जाती आहेत. आता पी के एम वन म्हटलं, आता जास्त तर ट्रेंडिंगमध्ये ते आहे, कारण पी के एम वन आता लेटेस्ट व्हरायटी आहे, सगळ्यात जास्त उत्पादन देणारी आणि लवकर उत्पादन देणारी ही जात म्हटलं तर पी के एम वन आहे. तर आता ह्याच्यामध्ये दुसरी गोष्ट अशी आहे की गोड चिंच पण येते. तर आता गोड चिंचेचा काय विषय असतो की आपण जर एक दोन झाडं लावत असेल खाण्यापुरती तर त्याच्यासाठी ही गोड चिंच चालू शकते. पण जर आपल्याला कमर्शियल जर विचार करायचा असेल, बाय प्रोडक्ट जर बनवून विकायचे असतील किंवा बाय प्रोडक्टसाठी द्यायचे असेल तर आंबट गोड चिंचच लावावी लागेल. त्याच्यामध्ये जर पी के एम वन आणि प्रतिष्ठान ह्या अलीकडच्या जाती आहेत, बाकी आउटडेट झालेल्या आहेत, काही जाती विद्यापीठामध्ये तयार झालेल्या आहेत पण त्याचं प्रोडक्शन पुढं नाही झालेलं, अशा बऱ्याच जाती आहेत. आणि चिंच हा खूप मोठा विषय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे चिंच हे शाश्वत शेतीमध्ये येणारं पीक आहे, कारण हे तुम्ही एक वेळ लावलं तर आपल्याला चिंचेचं मिनिमम शंभर ते दीडशे वर्ष आणि जास्तीत जास्त दोनशे वर्षापर्यंत सुद्धा चिंचेचं लाईफ असतंय. दीर्घायुषी वृक्ष हे आहे. आणि झाडाची जर उंची म्हटलं ह्या तर झाडाची उंची पण चांगली वाढत असते, जवळजवळ नव्वद शंभर फूट म्हटलं तरी झाड जातं. आता हे जर आपण बियामध्ये जर लावत असेल तर हा सीन राहतो, पण ॲक्च्युली ज्यावेळेस आपण कलमी रोपं लावतोय त्यावेळेस ही एवढी ओबडधोबड आणि उंच वाढत नाहीत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जे लागवड अंतर आहे ते सुद्धा शासनाच्या नियमाप्रमाणे किंवा पारंपरिक पद्धतीनं तीस तेहतीस चाळीस फूट न ठेवण्याऐवजी कमीत कमी अंतर ठेवून आणि योग्य अंतर ठेवून लागवड करणं शक्य आहे. आता ह्याच्यामध्ये मेन पार्ट येतो तो जातीचा. तर आता जे शेतकऱ्यांनी नवीन जाती आहेत त्या जाती निवडाव्या, त्याच्यासाठी लागवड करण्यापूर्वी कन्सल्टिंग घ्यावं आणि मग लागवड करावी. बाकी तर कोणतीही व्हरायटी कोणत्याही भागामध्ये येणार आहे, तो काही विषय नाही आहे मोठा. आणि दुसरी गोष्ट आता याच्यामध्ये जे आहे ते लागवड अंतर. तर आता मित्रांनो, जे पारंपरिक पद्धत आहे तेहतीस बाय तेहतीस, चाळीस बाय चाळीस असेल, तीस बाय तीस असेल, तर आता आपण बघितलं तर एकरामध्ये तीस बाय तीस वर पन्नास झाडं, तेहतीस बाय तेहतीस वर चाळीस झाडं आणि चाळीस बाय चाळीस वर म्हणलं तर वीस ते पंचवीस झाडं, असा तो गृह ग्राफ असतो. पण ॲक्च्युली शेतकऱ्यांना आता एवढी कमी झाडं लावून एकरामध्ये उत्पादन घेणं, जास्त उत्पादन घेणं शक्य नसते, कारण झाड दीर्घायुष्य असल्यामुळे झाडाची वाढ पण मध्यम ह्यानं होत असत्या, फास्ट एवढी वाढ नसते आणि उत्पादन पण एवढं फास्ट येत नाही. कारण सुरुवातीला जर आपण बघितलं तर दोन पाच किलो दहा किलोपासून आपल्याला माल मिळायला चालू होतो. आणि साधारण आता आपण ते उत्पादनामध्ये बघणार आहे मालाचं उत्पादनाचं काय जे असेल ते, पण आता मेन आहे ते लागवड अंतर. तर लागवड अंतर ठेवत असताना शेतकऱ्यांनी किती वर्षाची आपण झाडं घेतोय काय त्याच्यावर अंतर ठेवणं गरजेचं आहे. आता आपल्या नर्सरीमध्ये सर्वच प्रकारची एक ते पाच वर्षापर्यंत झाडं असतात. तसंच चिंचेमध्ये सुद्धा आपल्याकडं दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, तयार पाच वर्षापर्यंत साठ किलोच्या बॅगपर्यंत म्हटलं तरी झाडं आहेत. आता ह्याच्यामध्ये काय आहे, ज्यावेळेस आपण कमर्शियल विचार करतोय तर आपण पंधरा बाय पंधरा पासून पुढं अंतर ठेवू शकतोय, वीस बाय वीस ठेवू शकतोय, पंचवीस बाय पंचवीस असेल किंवा पारंपरिक तीस बाय तीस ठेवायचं असेल तरी चालू शकते. पण माझ्या मते बेस्ट अंतर म्हटलं तर पंधरा बाय पंधरा सुद्धा चालू शकते. आणि पंधरा बाय पंधरावर आपण अंतर ठेवून जनरली एकरी दोनशे रोपं बसवू शकतोय. आता आपण करताना काय करायचं आहे की रोपं लहान चॉईस करायची आहेत, एक ते दोन वर्षाची, अडीच वर्षापर्यंत, आणि त्याची लागवड पंधरा बाय पंधरावर एकरी दोनशे रोपं लावून करायची आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याकडनं दोन वर्षाची रोपं दोन हजार वीस एकवीसमध्ये असेल किंवा त्याच्या आधी असेल प्लांटेशन केलेलं आहे. आणि आता जे दोन हजार एकवीसमध्ये आपण जी झाडं दिलेली त्याचं आता ह्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये उत्पादन चालू झालेलं आहे. दोन पाच दहा किलोपर्यंत माल लागलेला आहे. ते सुद्धा तुम्ही बघू शकताय झाडांना माल कसा लागलेला आहे शेजारी स्लाइडमध्ये. तर त्या पद्धतीनं आहे. आणि जर आपल्याला झाडं मोठी लावायची असतील, समजा आपलं नियोजन बघणारं जास्त कोणी नाहीये किंवा मेंटेनन्सला जास्त वेळ नाहीये, तर तुम्ही वीस बाय वीस ठेवून तीन वर्षाची रोपं असतील किंवा चा जास्त तीस बाय तीस असेल अंतर ठेवून तुम्ही मोठी सुद्धा झाडं लावू शकताय. आता जवळजवळ झाडं लावली की काय होतं, आपलं सुरुवातीला तर झाडं लहानच असतात, उत्पादन आपलं जास्त रोपांचं आपल्याला उत्पादन मिळतं. आणि एक जनरली जी पंधरा फूट जागा आहे ती पंधरा ते वीस वर्ष आपल्याला वापरायला मिळत्या, सगळ्या झाडांना ती सफिशियंट होत्या आणि त्यानंतर आपण एकाड एक झाड काढू शकतो. हा झाला कमर्शियल विषय. आता त्या पद्धतीनं तुम्ही कोणती झाडं घ्यायची काय हे त्याच्यावर ठरवू शकताय. आता त्यानंतर जे असतं ते महत्त्वाचं असतं की याचं खत पाण्याचं नियोजन. तर आता जसे आपण इतर झाडं लावतो त्या पद्धतीनं शेणखत किंवा कोणतंही सेंद्रिय खत, निंबोळी पेंड, थिमेट फॉरेट ह्या सगळ्या गोष्टी टाकून आपण झाडं लावायची असतात. आता झाडं लावत असताना मीठ वगैरे टाकायचं नाही किंवा बरेच शेतकरी रासायनिक खताचा वापर करतात, त्यामुळे झाडांना चरका बसतोय. आणि याला पाण्याची गरज खूप कमी असली तरी पाणी हे आवश्यक असतं, त्यामुळे ड्रीपवर केलं तर आपल्याला पाण्याची बचत होते, तण वगैरे ह्याच्यापासून आपल्याला बरं पडतंय. तर त्या पद्धतीनं ड्रीपवर हे नियोजन केलेलं चांगलं. पंधरा बाय पंधरा तुम्ही लागवड करू शकताय. आणि त्यानंतर झाडं लावल्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी सोडायची आहे कंपल्सरी, जे आपण सांगतो त्या पद्धतीनं. ह्युमिक ॲसिड असेल, बारा एकसष्ट असेल. आणि मेन दुसरा पार्ट असा आहे की याच्यामध्ये आपल्याला छाटणी वगैरे करावी लागते झाडाची. तर झाडे लावल्यानंतर एक ते दीड महिन्यानंतर छाटणी करायची आहे आणि डेली अडीच तीन महिन्याला आपण ती छाटणी ठेवायची आहे, जेणेकरून झाडांचा बुंदा चांगला होतो, फांद्या वाढतात आणि उत्पादन वाढायला मदत होते. आता याच्यामध्ये कीड अळीचं जर म्हटलं तर मावा पडणे किंवा पानं खाणारी अळी असेल, हा कॉमनच विषय असतो याच्यामध्ये, बाकी काय नाही. त्याच्यासाठी आपण कीटकनाशक, बुरशीनाशक हे फवारणी करू शकतोय. फक्त कोणती फवारणी करत असताना आपण तणनाशकाचा मारलेला पंप वापरू नये शेतकऱ्यांनी. बऱ्याच लोकांच्या कडून अशा चुका होतात की तणनाशक मारलेलं असतंय तेच धुवून आपण तोच पंप यूज करतो आणि त्याच्यामुळं आपल्या बागेला त्याचा त्रास होत असतो. तर अशा पद्धतीनं आहे. आता त्यानंतर जे असतो मेन पार्ट आहे तो उत्पादनाचा. तर ह्याच्यामध्ये काय आहे, आपण ज्यावेळेस लहान झाडं लावतोय त्यावेळेस आपल्याला दुसऱ्या दोन ते दोन ते तीन वर्षानंतर ज्यावेळेस आपल्याला उत्पादन येते ते दोन ते पाच किलो दहा किलोच्या आतमध्ये उत्पादन राहणार आहे. पण ज्यावेळेस झाडाचा ग्रोथ बघताय, दहा वर्षाचं बारा वर्षाचं झाड म्हटलं तर आपल्याला चिंचोके काढून आणि टलफरं काढून जी नुसती चिंच आहे ती जवळजवळ आपल्याला दीडशे ते दोनशे किलो मिळते. आणि चिंच काढलेल्या जर मालाचा आपण जर विचार केला तर चांगला रेट मिळत असतो, कारण आपण उगता जरी चिंचोक्यासहित आणि टलफरासहित जरी विक्री केली तरी पन्नास ते साठ रुपये किलो दर असतो. तर आता इमॅजिन करू शकतो आपण की त्याच्या कितीतरी पटीनं आपल्याला दहा पटीनं त्याचे पैसे सोलून काढल्यानंतर मिळत असतात. तर अशा पद्धतीनं आहे. आणि जनरली तेच वीस वर्षाचं तुमचं जे झाड असतं असं झालेलं असतं तर ते साधारण आपल्याला निवडक जी चिंच आहे म्हणजे फोडून सोलून हे घेतलेली जी चिंच आहे ती पाचशे किलोपर्यंत आपल्याला माल देतं. आता त्यावरून तुम्ही उत्पादन काढू शकता आणि हे शाश्वत आहे. चिंच म्हटलं तर याला जास्त छाटणी, फवारणी, खतं किंवा पाण्याचं जास्त काही नियोजन नाही. थोडं थोडं लक्ष दिलं तरी याच्यामध्ये आपल्याला एक चांगला रिझल्ट मिळत असतोय. तर तुम्ही हे चिंच लागवडीबद्दल विचार करू शकताय अशा पद्धतीनं. तरी जे शेतकरी चिंच लागवडीमध्ये इंटरेस्टेड असतील किंवा कोणत्याही प्रकारची आपल्याला फळबाग लागवड करायची असेल तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपली रोपं बुकिंग करून घरपोच मिळवू शकताय. आता मित्रांनो, आपली नर्सरी मोठी असल्यामुळं आपण ऑल महाराष्ट्रामध्ये रोपं घरपोच देत असतो. आता फक्त अट अशी असते की आपली मिनिमम क्वांटिटी दीडशे, दोनशे, शंभर प्लस मिनिमम क्वांटिटी असावी तर आपल्याला ट्रान्सपोर्टला बरं पडतं आणि शेअरिंगमध्ये आपण तुम्हाला रोपं देत असतोय. आता ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे किंवा त्याच्याबद्दल काही डिटेल माहिती पाय हवी आहे ते संपर्क करून आम्हाला सांगू शकतात आणि आम्ही तुम्हाला त्या पद्धतीनं सगळा गायडन्स देत असतो. आता बरेच शेतकरी आहेत की ज्यांनी प्लांटेशन वगैरे करून चांगलं उत्पादन घेत आहेत, त्यांचे सु सुद्धा आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट्स देत असतो, तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जर आपल्या नर्सरीतील प्लांटचे काही व्हिडिओज किंवा नर्सरी जर बघायची असेल तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्याच्यामध्ये आपल्या नर्सरीचे पण बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.